मी गजानन महादेव पोतदार, रिटायरमेंट शिक्षक आहे, राहणार सोलापूर. माझं वय 76 आहे. शास्त्रीय गायक आहे. गणेश उत्सवाचा काळ आहे. त्या गणेश उत्सवाच्या काळातील मी आपणासमोर अभंग सादर करीत आहे, देवा लंबोदरा गिरिजा नंदना. देवा लंबोदरा गिरिजा नंदना, देवा लंबोदरा गिरिजा नंदना, पूर्ण करी मनोकामना, पूर्ण करी मनोकामना, देवा लंबोदरा गिरिजा नंदना, देवा लंबोदरा गिरिजा नंदना. हे मन भावना तव पदी सेवना, हे मन भावना, हे मन भावना तव पदी सेवना, विद्या द्यावी गजानना, विद्या द्यावी गजानना, देवा लंबोदरा गिरिजानंदना, देवा लंबोदरा गिरिजानंदना, देवा लंबोदरा गिरिजानंदना. एक जनार्दन विनविते तुझला, एक जनार्दनी आ एक जनार्दनी विनविती तुझवा, एक जनार्दनी, एक जनार्दनी विनविती तुझवा, बुद्धी द्यावी गजानना, बुद्धी द्यावी गजानना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना, पूर्ण करी मनोकामना, पूर्ण करी मनोकामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना.